हाय, हॅलो, नमस्कार. मी Jitendra Waikar पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. And look who is there with me as usual.
पुन्हा एकदा.
पुन्हा एकदा, येस, पुन्हा एकदा kalyani आपल्यासोबत आहे. kalyaniला आपण अनेक सिरियलमध्ये पाहिलं असेल, अनेक फिल्म्समध्ये सुद्धा पाहतोय आणि आता Khurchi या सिनेमामध्ये खूप महत्वाच्या भूमिकेत आपल्याला kalyani दिसणार आहे आणि त्याचा आज प्रीमियर आहे आणि त्या प्रीमियरला आपण इकडे भेटतोय. तर आपण विचारूया, kalyani, काय वाटतं तुला, काय आजचं फिलिंग आहे? What you feel about this film? आणि खूप मोठी गर्दी आहे, खूप रंगीन वातावरण आहे, what you से?
मला खरंच शब्द सुचत नाहीयेत, कारण मला खूप आनंद होतोय. आज अशा प्रकारची ही माझी पहिली फिल्म आहे इतकी मोठी, त्यामुळे ही या फिल्मचा आज प्रीमियर शो आहे आणि मला खरोखर खूप म्हणजे खूप आनंद झालाय. शब्द सुचत नाहीयेत खरोखर, इतका आनंद झालाय.
शब्द सुचत नाहीये पण.
पण माझ्या आयुष्यातली ही पहिली आणि इतकी मोठी फिल्म आज त्याचा प्रीमियर शो आहे आणि इतकी गर्दी झाली आहे आणि सगळेजण या चित्रपटातली माझी म्हणजे महत्वाची भूमिका आहे.
येस,
खूप जण मला विचारतायत की काय आहे तुमची भूमिका, पण मी अजूनही ते गूढ कोणाही समोर उकलू दिले नाहीये बिलकुल सुद्धा.
ओके, अय्या. kalyani, बऱ्याच लोक आता मी जेव्हा आधीचा व्हिडिओ आपण बनवला होता तेव्हा मला विचारलं की अरे यार, यांना पाहिलं मी कुठे पाहिले लक्षात नाहीये. तर ते माझ्या जे प्रेक्षक आहेत ना त्यांना सांग एकदा की तू कुठल्या कुठल्या सिरियलमध्ये कामं केलेत आणि काय काय केलं, म्हणजे आमच्या लोकांना सुद्धा कळेल की look who is talking. Yes <laughs>
आपण सर्वांनी आपल्या सर्वांची लाडकी झी मराठीवरील मालिका लागी रे झालं जी, ही मालिका तुम्ही सगळ्यांनी पाहिली, तिच्यावर खूप भरभरून प्रेम केलं आणि अशा मालिकेमधली मी अजाची मामी, त्याचबरोबर झी मराठीवरीलच मन झालं बाजिंद या मालिकेमधील गुली मावशीवरती सुद्धा तुम्ही अफाट प्रेम केलं, तीच मी गुली मावशी, गुली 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 गुली.
yes, हा हा मावशी. <laughs> येस, गुली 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 गुली. बघितलं, कुठेतरी एक झलक तुम्हाला नक्की जाणवत असेल. मी नेहमीच यांना बोलत असतो की तुम्हाला बघितल्यानंतर मला दोन कलाकारांची आठवण येते, ती म्हणजे एक तर उषा नाईक, त्यांची आठवण येते यांच्याकडे बघून, बरोबर की नाही? फेस समवेत तसंच वाटतो. आणि दुसरी म्हणजे दीक्षितांची माधुरी, ती आत्ताच येऊन गेली पुण्यामध्ये. तर माधुरी दीक्षितची आठवण येते तुमच्याकडे बघून, कारण खरं तुमचा फेसकट आहे, तुमची जी स्टाईल आहे ती तशीच वाटते.
बापरे.
म्हणून तुम्ही आता गोली गोली केलं तर म्हटलं okay, Madhuri Madhuri. <laughs> Okay, still and signing off. पुढच्या वेळेस पुढच्या एपिसोडमध्ये नक्की भेटूया. kalyani, तुमच्या या फिल्मसाठी, खुर्चीसाठी खूप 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 शुभेच्छा. Thank you very much.